शेख.
बोल ना, बोल ना, बोल ना.
मॅमला नाव दिलंय मी.
माझं का बरं?
तर, अ, तू सोशल वर्करच ना?
मी सोशल वर्कर नाही रे बाळा, मी सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे. लोक म्हणतात पण सोशल वर्कर, समाजसेवक का सामाजिक कार्यकर्ते असं बोलतात, तर सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे. बस. ओके.
हम्म.
बाकी एक्झाम कधी आहे?
दहा तारखेला.
हं?
दहा तारखेला.
ओके, बरं. अभ्यास कसा चाललाय?
चांगलं चाललंय मॅम. चांगलं चांगलं झालं.
कसं कसा चाललाय? चांगला चालला. काय काय वाचतीस?
काय नाही, सध्या तर फक्त सायन्स सेकंड चॅप्टर झाला आहे, बायोलॉजीचा झालं पण आणि
हं. तुम्हाला बायोलॉजी पण आहे? आम्हाला तर फक्त विज्ञान होतं.
हम्म,
विज्ञान म्हणजे विज्ञान होतं.
हम्म.
हं. हे काय वाचायला साधा?
आणि ते एस एस टीचं वाचत होते.
एस एस टी म्हणजे?
Social science.
Social S S T long form काय याचं? Active social science, त्याला एस एस टी म्हणतात. आम्हाला तर एस टीच माहीत होतं.
एस टी म्हणजे?
एस टी म्हणजे बस.
पागल झालीस होय?
काय वाचू लागलीस तू? रात्री पण वाचत होतीस, मी काय थोडं लक्ष दिलं नाही, मी झोपले लवकर. काय वाचत होतीस ते?
ते ना मी डिस्क्रिमिनेशन वाचत होते.
असं हळू नको बोल, असं मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोलायचं.
मी डिस्क्रिमिनेशन वाचत होते. How is discrimination?
म्हणजे?
एस पी एलचा एक भाग आहे ते.
हं.
What is काय त्या चॅप्टरचं नाव आहे डायव्हर्सिटी आणि डिस्क्रिमिनेशन.
हं. मोठ्यानं बोल.
डायव्हर्सिटी आणि डिस्क्रिमिनेशनचं वाचलं.
म्हणजे काय मला सांग. मला येत नाही ग, I swear, खरंच मला येत नाही ते.
तुला येत आहे मम्मी.
अगं नाही ग, आम्हाला मराठी येते.
मम्मी काय म्हणे?
तू तू ये, तुझं इंग्रजी ना? तू आ, तू सांग बरं मला काय तर. मोठ्यानं सांगायचं पण ना, मला ऐकायला तर पण अं, समोरच्यांना पण ऐकलं ऐकायला आलं आलं पाहिजे. असं मोठ्यानं मोठ्यानं आवाजात बोलता आलं पाहिजे आपल्याला, आत्मविश्वासानं बोलता आलं पाहिजे.
ओके.
हम्म.
There are there are there are uh, two uh, two common forms of discrimination, economic and social.
मोठ्याने. हं. हं.
Huh?
हं.
Uh, social discrimination is the inequality between individuals based on their gender, caste, color, gender, caste, color, region, uh, religion, ability, and caste.
म्हणजे त्याचा अर्थ की म, आपल्याकडे दोन प्रकारचे भेदभाव आहेत, एक आर्थिक आणि एक सामाजिक. आणि त्या अ, ते भेदभाव अ, व्यक्तीच्या लिंगावरून, जातीवरून, रंगावरून, रिलिजनवरून आणि अपंगत्वावरून ते केले जातात. कास्टवरून म्हणजे जातीवरून पण केले जातात, असं आहे. मग वा बेस्ड पुढचं बेस्ड ऑन जेंडर काय?
बेस्ड ऑन जेंडर म्हणजे the
मोठ्याने सांग, मोठ्याने.
the unfair and unequal treatment the unfair and unequal treatment uh, of people due to their gender is known as gender based discrimination.
याच्यात आहे ना, म्हणजे अं, त्याचं मराठीतून अनफेअर आणि अनइक्वल, असमान आणि अं, काय अनफेअर म्हणजे मला येत नाही ग.
असमान.
असमान, हां. तर ते अं, लिंगावरून भेदभाव करणे, युजली गर्ल्स अँड वुमन, म्हणजे महिला आणि मुली मुलींना त्या पद्धतीनं
लेस फेअरली.
लेस फेअरली ट्रीट करणं.
बॉईज बॉईज आणि मेन्स.
अच्छा, म्हणजे स्त्री पुरुष अ, समानताऐवजी असमान वागणूक देणं.
म्हणजे पुरुष इथं आणि पुरुष बाई इथं.
बाई इथं.
बाई इथं.
बाई इथं का पुरुष इथं?
पुरुष इथं, बाई इथं.
हां, मग थोडंसं मोठ्यानं सांग, म्हणजे समजलं पाहिजे.
म्हणजे पुरुष इथं आणि बाई इथं.
पण ह्याच ट्यूनमध्ये बोलायचं, आवाज बारीक कमी करायचा नाही. हां, आता दुसरं.
Based on caste.
हां.
The unfair, uh, the unfair and unequal treatment uh, of uh, of some groups or of people uh, based on their caste they follow, they belong, they follow is known as uh, caste based discrimination.
म्हणजे काही ग्रुपला, काही जातीला अ, असमान वागणूक देते तर.
Hmm.
अच्छा, अनटचेबिलिटी म्हणजे अ, त्याच्यात हे पण असतं, अनटचेबिलिटी नसेल याच्यात. ओके, बरं, ते काय दुसरं?
Uh, the caste system began in ancient India.
Ancient India, हां हां.
आणि the people were divided into two groups.
हां.
म्हणजे प- म्हणजे माणसं वेगवेगळ्या दोन भागात
विभागले.
विभागले.
हां.
अ, आणि आणि based on their on their work, on they what they work do, म्हणजे अ, म्हणजे ते कोणचं काम करते तर.
हं, हं. कामावरून त्यांची विभागणी झालेली, खालच्या वरचे काम वगैरे. त्यात काय लिहिले? वाच बरं, हे वाच ना.
The caste system began in ancient India, where people were divided into two groups based on the work they did. Uh, some jobs were valued uh, while others were not.
पुढे.
एक्झाम्पल आहे.
एक्झाम्पल पुढे काय इथं दिलं? Valued as inferior, dirty and
Example आहे ते.
untouchable आहे बघ इथे. ओके, अनटचेबल, अस्पृश्यता, त्याला अस्पृश्यता म्हणते आता. हां, ते वाच ना पूर्ण इतकं.
The considered people who did jobs that were not uh, not valued as inferior, dirty, and untouchable.
अच्छा, पुढे?
ते एक्झाम्पल आहे.
मग पुढचं पण वाच ना, मला कळू दे ना तुझी इंग्रजी.
The lat the latter were not allowed to make friends, share foods, or even sit together with the upper caste people. This system is uh, unfortunately still practiced in some parts of the country.
आपल्या देशामध्ये ही सिस्टीम अद्यापही प्रॅक्टिस करते, म्हणजे अद्यापही चालू आहे हे, है ना?
हम्म, हम्म.
दुसरं काय आता, तिसरा मुद्दा?
म्हणजे इथं पिक्चर्स दिलेत.
हां हां
पिक्चर्स म्हणजे एकदम पहिल्या प्रिस्ट्स येतात, त्याच्यानंतर रुरल वॉर्स येतात, त्याच्यानंतर ट्रेडर्स, फार्मर, हर्डर्स येतात आणि त्याच्यानंतर barbers, cobblers, cleaners, domestic workers येतात.
अच्छा, म्हणजे हे शेवटी
Barbers.
Different prof professional professions were given different importance in
Diff Ancient India.
ancient India, ancient India.
Ancient India.
बरं, मला येत नाही, माझं मराठीतून झालं. बरं, आता आणखीन तिसरं.
Based on religion.
हं.
When people were when people were treated uh, where people were treated unfairly based on their uh, based on their religion, they follow is known as uh, religion based discrimination.
त्याचं उत्तर example.
There are unfortunately times when people are disad- uh, disadvantaged while uh, applying for jobs or re- renting homes because of their religion.
हा, म्हणजे अ, नोकरी करताना पण वेगळ्या वेगळ्या धर्माची लोक असल्यामुळे त्यांच्यामध्ये ते दिलं जात नाही, घर किराणा दिलं जात नाही.
Hmm.
हां, बरोबर आहे. कारण औरंगाबादला पण आप पाठीमागे हेच झालं होतं. एका व्यक्तीला अ, घर दिलं नव्हतं. ॲक्चुअली ते वकील असताना सुद्धा, पण ते अ, वेगळ्या धर्माचे होते आणि सोसायटी वेग वे सोसायटीत वेगळ्या धर्माची जास्त लोकं होती म्हणून दिलं नव्हतं.
Hmm.
त्याची केस हायकोर्टात चालते.
Hmm.
म्हणजे अद्यापही ते स्टील आहे. हां, आता चौथं.
Based on ability. Many a time people with disabilities are, tre- are treated differently, uh, differently or denied opportunities based on the stereotypes and prejudice against them.
Stereotype म्हणजे?
Stereotype is a generalization or an assumption uh, that uh, about about a group of people. It assumes that a particular group fit into one image.
One image. अच्छा. म्हणजे गृहीत धरलं जातं, हे ते करू शकत नाही, मुलंच करू शकते, मुलगी करूच शकत नाही किंवा मुलीतच दोष असेल किंवा महिलातच दोष असतो. जे हे अशा पद्धतीचं ते हे करे केलं जाते, आहे की नाही?
म्हणजे हार्मफुल इफेक्ट्स ऑफ स्टिरिओटाईप.
अच्छा. ते मला ते कळेना, पण तरी बी ठीक आहे, तू म्हणतेस ते.
ही काय म्हणते ते खरं खरं सांगा, मला इंग्रजी येत नाही जास्त. दुसरं ना ॲबिलिटीचं जे असतं, म्हणजे ॲबिलिटी ॲबिलिटीचं सांगत होतीस ना तू आता, म्हणजे काही लोक <clears throat> हे असतात, अं, म्हणजे मराठीतून ना मला मला जे कळलं ते की अं, अपंग लोक असतात, हे की नाही, त्यांना संध्या मिळालेल्या नसतात, तर मग समाजात त्यांना का त्यांच्या विकासाच्या, परिवर्तनाच्या, प्रगती करण्याच्या संध्या मिळाल्या जात नाहीत, हे की नाही.
हं.
मग छत्रपती शाहू महाराजांची एक तगडे घोडे आणि लंगडे घोडे अशीची काहीतरी गोष्ट आहे. म्हणजे मी तगडी आहे ना, आता आपल्या स्पर्धा जर लावली आपल्या दोघांमध्ये, आपल्या दोघीमध्ये, तर मी पटकन पळेल ना, हे की नाही.
हं. हं.
आणि अं, तू पळणार नाहीस कारण तू लहान आहेस, हे की नाही. म्हणजे म्हणाले माझ्यापेक्षा, तुझ्यापेक्षा मी जास्त पळेल ना, हे की नाही.
हं. हं.
तर तू पळणार नाहीस, तू तू हरशील ना, मग मीच जिंकल. ॲक्च्युली मला सगळं मिळालेलं आहे, मला खरं मिळाले ना, मला अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं मिळाले, परंतु तू लहान आहेस, अपंग आहेस आणि तुला तिथपर्यंत जायचंय, परंतु तिथपर्यंत पोहोचणार नाहीस, हे की नाही. मग अशा वेळेस का तुझा हिस्सा बाजूला ठेवायला पाहिजे, तू जिंकू नाही तो काही हो, अं, पुढचे जाऊ नाही तर पण तुझ्या हिश्श्याची संधी तुला ती मिळाली पाहिजे.
हं.
अशी त्याला हे असते बेस्ड ऑन ॲबिलिटीज. तर त्याच्यामध्ये तो ते ते एक भे भेदभाव आहे. Based on region.
Based on region, India is a large country with many states. Often, people belonging to a particular region or state are treated unfairly because of the prejudice and stereotype we have against them.
म्हणजे
आता इंडियामध्ये खूप क- खूप लार्ज कंट्री ना आपली कंट्री लार्ज लार्ज आहे आणि खूप सारे स्टेट्स पण आहेत आप आपल्या देशामध्ये हां.
हं, हं.
आणि अ, वेगवेगळ्या धर्मा किंवा कास्ट कास्ट किंवा रिलिजन म्हणजे बिलॉंग करतात.
म्हणजे वेगवेगळे स्टेट्स स्टेट्स आहेत, म्हणजे राज्य आहेत देशामध्ये. समजा गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, बरोबर का नाही? तर महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात समजा तू महाराष्ट्रीयन आहेस आणि मी गुजराती आहे, बरोबर का नाही? तर मी तुझ्या राष्ट्रात राज्यात येऊन, तुझ्या महाराष्ट्रात येऊन मी म्हणायचं की मी महाराष्ट्रातल्या लोकांना रोजगार देणार नाही, मी महाराष्ट्रातल्या लोकांना घर देणार नाही, मी माझं महाराष्ट्रातल्या लोकांना बिझनेसमध्ये स पार्टनर करून घेणार नाही, असं म्हणायचं. हां, म्हणजे हा दोन राज्यामधला अ, भेदभाव आहे. ते ते डिस्क्रिमिनेशन आहे, हे की नाही?
हम्म.
म्हणजे दोन राज्यामध्ये. आता बघ, एका रेल्वे रेल्वेनं त्या अ, व्यक्तीला काढून टाकलं. त्याने म्हणलं मी कधीच लावत नाही, असं करत नाही, मी त्यांना ते देत नाही, मी बिझनेस करत नाही त्याच्यासोबत, मी गुजरातून जरी आलो असं असं करून रेल्वेच्या खात्यानं त्या व्यक्तीला काढून टाकलं. हा दोन राज्यातल्या, मग तो कधी भाषिक वा वाद असतो, कधी धार्मिक वाद असतो, कधी व्यापाराहून वाद असतो, कधी कधी आपल्याच राज्यातल्या लोकांना बिझनेस द्यायचा, व्यवसाय द्यायचा आणि अ, ज्या राज्यात राहतो आपण त्या राज्यातल्या लोकांना कमी समजायचं, अशा पद्धतीचं ते region on be discrimination discrimination based on region असा त्याचा अर्थ आहे.
डिस हम्म.
हां, तर अशा पद्धतीने अ, नटूच्या म्हणजे माझ्या मुलीच्या अ, ह्याला अ, अभ्यासाला आहे हा हा सब्जेक्ट आणि अ, अतिशय चांगला विषय आहे हा. मला माझं इंग्रजी फार कच्चं आहे, म्हणजे आम्हाला आम्ही मराठीतूनच शिकलेलो, सो फार काही येत नाही, वाचता येतं, समजतं, पण आम्हाला बोलता येत नाही. पण ते पण थोडं थोडं सम वाचता येतं इंग्लिशचं पण, कारण त्याची प्रॅक्टिसच नाही केलेली. परंतु ती इंग्लिश मिडियमला आहे आणि आमच्या घरात म्हणजे तिची मदर टंग, तिची मातृभाषा ही मराठी आहे, त्यात बीडची बोलीभाषा आहे. सो त्याच्यामुळे तरीसुद्धा तिचं त्याच्यामध्ये माझ्या मला उच्चार येत नाही त्या पद्धतीचे, पण तिला येतात. तर अ, अशा पद्धतीनं भारतामध्ये कशा पद्धतीनं जे डिस्क्रिमिनेशन आहे हा सब्जेक्ट तिला आहे. आणि आत्तापर्यंतच्यामध्ये काय हे शिकवलं जात नव्हतं बरं का, परंतु आता अ, गरज, शैक्षणिक गरज ओळखून किंवा समाजामध्ये जगत असताना जे ज्या गोष्टीची आवश्यकता आहे आ, किंवा अ, शाळेत शिकवलेलं शिक्षण, अ, ज्याला अ, काय म्हणतात ना, आम्हाला एक व्याख्या होते अल्बर्ट आईन्स्टाईनची काहीतरी, शाळेत शिकवलेलं विसरून विसरून जे लक्षात जा- राहतं त्याला खरं शिक्षण म्हणतात. म्हणून मग शाळेतलं शिक्षण आणि समाजात वावरतानाचं जे शिक्षण असतं तर याच्यामध्ये फरक असू नये, असता कामा नये, किंवा ते अ, वेगळंच शिकवलं जातं. समा श- शाळेतलं शिक्षण वेगळं असतं आणि समाजात मग लेकरांना वेगळे अनुभव येतात. मग त्याच्यामुळे खूप साऱ्या लेकरांचं हे होतं, सामाजिकरणामध्ये खूप अडचण येतात त्या लेकरांच्या ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने हे विषय हाताळले जात आहेत आणि तिच्या शाळेचा जे अभ्यासक्रम आहे तर त्याच्यामध्ये हा विषय आहे डिस्क्रिमिनेशनवरचा. आणि इव्हन तिला आता म, एक दोन चार दिवसांना आम्ही एक what is a politics वगैरे तिला ते पण आहे, तर त्याच्यावरचा <laughs> तिला ते पण येते, तर ते पण अभ्यास आहे, त्याच्या व्याख्या ज्या काय कन्सेप्ट वगैरे तर त्या पण तिच्या आहेत. तर तर अतिशय सुंदर पद्धतीनं हा अभ्यासक्रमात हे हे हा टॉपिक ॲड केलेला आहे आणि अ, सगळीकडे म्हणजे शिकवला जात आहे. आणि तिला तिच्या पद्धतीनं जे काही सांगितलेलं आहे तिने, तर ते अतिशय अ, मला असं वाटतं की तिच्या बुद्ध्यांकाच्या अ, ह्याच्यामध्ये अ, खूप हे तिने हे केलंय, अ, सांगते ती छान पद्धतीनं समजून आणि तिला कळलंय आणि हे तिला माझ्या कामातून सुद्धा कळतं. आणि ती ज्या पद्धतीनं ते क्लिअर करून सांगते किंवा त्याचं स्पष्टीकरण सांगते, तर ते स्पष्टीकरण तिला माझ्या घरातून, माझ्या समाजकार्यातून, माझ्या फील्डवरच्या एक्सपिरियन्समधून तिला ते कळतं. त्याच्यामुळे त्याची मांडणी तिला चांगल्या पद्धतीनं करता येते असं मला वाटतं. सो आपण आपल्या प्रत्येकाच्या घरात लहान मुलं आहे आणि ती मुलगी असो की मुलगा असो, विदाऊट डिस्क्रिमिनेशन, भेदभावाशिवाय आपल्याला त्यांची जडणघडण करायची असते, त्यांना चांगलं सक्षम बनवायचं असतं. कारण इथल्या व्यवस्था ज्या आहेत, ज्या जात पितृसत्तेनं ज्या काही ज जखडलेल्या आहेत, व्यापलेल्या आहेत, तर त्याच्या विरोधात लेकरांना उभं करायचं म्हणजे लढता लढाईसाठी, लढण्यासाठी, माणूस म्हणून त्यांना जगण्यासाठी, तर या मुलांना आपल्याला सक्षम बनवावं लागेल. त्यांच्याकडे आपल्याला फार लक्ष द्यावं लागतं. मी माझ्या समाजकार्यातल्या खूप साऱ्या गोष्टी मी कमी केल्यात, म्हणजे मी फील्डवरच्या फील्डवर्क पण खूप कमी केले, कारण आता या, या वयातील मुलांना आईवडिलांची, खास करून पालक म्हणून, एक आई म्हणून फार गरज असते आणि त्याच्यामुळे तिचा अभ्यास असेल, काय असेल तर ती स्वतः करते, मला कर असं म्हणण्याची गरज पडत नाही. परंतु काही जरी असेल तर मग तुम्हाला तिला गायडन्स करावं लागते. सो तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटलं तुम्ही नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आमच्या दोघ्या मायलेकीचा आणि हे मुद्दे तुम्हाला आवडले तर तुम्ही तुमच्या मुलांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत आणि सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.